नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया चत्तर चव्हाण आणि आपण जे बघताय हे Manobramhaa Foundation अंतर्गत आपण संवाद पुनर्वसन केंद्रात आहोत. हे आपलं कोरेगाव भीमाचं सेंटर आहे, सेकंड सेंटर. पहिलं जे सेंटर आहे ते आपलं वडगाव शेरीतलं आहे, ते तुम्ही पाहिलंच आहे. हे दुसरं आहे आणि तिसरं आता आपण नगरलाही सुरू केलेलं आहे. तर Manobramhaa Foundation अंतर्गत आपले वेगवेगळे प्रोजेक्ट चालतात. मनोरुग्ण सक्षमीकरण प्रकल्प, मनोरुग्ण दत्तक योजना, मनोग्राम, त्याच्यानंतर डिजिटल मार्केटिंग वगैरे वेगवेगळ्या पद्धतीने आपण कार्यरत आहोत. तर आपली ही जी सर्व टीम आहे, ही सर्व टीमची मी ओळख करून देते, ते त्यांची त्यांची ओळख करून देतील.
नमस्कार, मी पायल डोळस, Manobramhaa Foundation संचालित संवाद पुनर्वसन केंद्र कोरेगाव भीमा या ठिकाणी मी या ठिकाणी ॲज अ प्रोजेक्ट कॉर्डिनेटर म्हणून वर्क करते. आपण या फाउंडेशनमध्ये या प्रोजेक्ट जो आहे आपलं संवाद पुनर्वसन केंद्र, यामध्ये व्यसनाधीन आणि मानसोपचार या दोन घटकांवर आपण काम करत असतो. या ठिकाणी सगळं मी मॅनेजमेंट करण्यासाठी आणि किंवा मग ते इन्क्वायरी जे येतात आपल्याकडे त्यावर मी काम करते.
नमस्कार, माझं नाव सीमा कुसंगे आहे. मी Manobramhaa Foundation अंतर्गत संवाद पुनर्वसन केंद्रामध्ये समुपदेशन म्हणून काम करत आहे. तर इथे Manobramhaa Foundation अंतर्गत एक प्रकल्प चालतो, तो म्हणजे मनोरुग्ण सक्षमीकरण. त्या अंतर्गत आपण मनोरुग्ण मित्रांना सक्षम करण्यासाठी आपण त्यांना काही प्रोडक्ट्स बनवायला लावतो, ते म्हणजे रांगोळी, धूप, अगरबत्ती, कॅन्डल्स किंवा मग साबण यासारख्या वस्तू आपण त्यांना बनवायला सांगत असतो.
नमस्कार, माझं नाव कांबळे आदित्य बालाजी. मी Manobramhaa Foundation संचलित संवाद पुनर्वसन केंद्र येथे समुपदेशक म्हणून कार्यरत आहे. आपल्या इथे संवाद पुनर्वसन केंद्र येथे समुपदेशनामध्ये फॅमिली काउन्सिलिंग, ग्रुप काउन्सिलिंग आणि इंडिव्हिज्युअल काउन्सिलिंग केली जाते.
नमस्कार, माझं नाव भाऊ महादेव कांबळे. मी इथे 2 वर्ष झाली काउन्सिलर म्हणून काम करत आहे.
नमस्कार, माझं नाव मुळे हेमंत कुमार तानाजी. गेली 4 वर्ष झालं मी समुपदेशन क्षेत्रात काम करत आहे. आपला नवीनच प्रोजेक्ट हा अहमदनगर येथे चालू झालेला आहे. त्या प्रोजेक्टचा प्रोजेक्ट कॉर्डिनेटर म्हणून मी कार्य करत आहे.